ये बालक कौन था ये चले चला क्या दिन समय एक पहले के आज दुनिया लोगों मिल हां फिर जब ओके आप भी कुछ करने का है क्या? बचा था बचा सही है। एक बोलने वाले का है। बंद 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 � ले गन तेले घर पहा चला या ये चला चला एक करून दो कॅमेरा या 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 हा संपली म्हणून काही नाराज मिरज नाही ना आनंद आहे ना चांगला अभ्यास करणार आणि मैदानी खेळ खेळता की नाही मैदानी खेळ आपल्याला खेळायचे मैदानी खेळ विसरायचं नाही बरोबर मोबाईल येतो तुम्हाला <coughs> त्याच्यावर जास्ती लक्ष नाही द्यायचं आपल्याला मैदानी खेळ खेळायचे आणि भरपूर अभ्यास करायचा भरपूर खेळायचं पण आणि अभ्यास पण करायचा तुला काय आवडतो क्रिकेट क्रिकेट तुला बरोबर दाई काय आवडतं तुम्हाला आपला आणि

जिल्हा परिषदची शाळा आहे ना मी पण नगरपालिकेच्या शाळेत शिकलो नगरपालिकेच्या आणि मग नगरपालिकेच्या शाळेत शिकला मोठा होत नाही का असं काय तुम्हाला वाटतं जिल्हा परिषद शाळेमध्ये झाले शिकलेली मुलं पण खूप मोठी मोठी झाली तुम्हाला माहित आहे राष्ट्रपती अब्दुल कलाम हे अशाच सरकारी शाळेत शिकले आणि देशाचे राष्ट्रपती झाले हे माहित तुम्हाला आणि आपल्या आता ज्या राष्ट्रपती महोदय आहेत ना द्रौपदी मुर्मूजी या पण आदिवासी शाळेमध्ये शिकल्या आदिवासी हा आणि बघा राष्ट्रपती झाल्या आपले प्रधानमंत्री पण मोदी साहेब अगदी गरिबीतून शिकले सरकारी शाळेतून आणि प्रधानमंत्री झाले त्यामुळे तुम्ही पण जिल्हा परिषद शाळेत शिकून मोठं वाहित आहे तुम्हाला बरोबर तुम्ही जेवढा अभ्यास कराल तेवढ तुमच्या शाळेचं नाव होईल मग या साताऱ्याच नाव होईल जिल्ह्याचं नाव मग आपल्या महाराष्ट्राचं नाव होईल देशाचं नाव होईल बरोबर त्यामुळे अभ्यासाचं काही टेन्शन घ्यायचं नाही मला पण पाहिलं शाळेत गेल्यावर टेन्शन घ्यायचं पहिल्या दिवस नाही थोडं मग अरे आपली सुट्टी संपली थोडा नर्वस व्हायचो पण मग मित्र मिळाले अभ्यास सुरू झाला कि मग आपल्याला मजा यायची समजलं की नाही म्हणून सांगतो तुम्ही टेन्शन घेऊ नका हा टेन्शन जाऊ द्या पेन्शन घ्याला बरोबर त्यामुळे खूप अभ्यास करा खूप मोठे व्हा आणि देशात